आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या वनस्पतीविषयी माहिती जाणून घेणार आहोत, ज्या वनस्पतीला मराठीमध्ये ज्योतिष्मती म्हणतात. त्याचं हिंदी नाव मालकांगणी आहे आणि जे वैज्ञानिक नाव आहे, सायंटिफिक त्याचं जे नाव आहे ते सेलास्ट्रस पॅनिक्युलेटस असं आहे. याला नाशिक जिल्ह्यातील आदिवासी भागामध्ये कडकांगण असे म्हणतात. ही एक वेल आहे. ही वनस्पती अत्यंत औषधी आहे. या वनस्पतीचे तेल काढतात. ते तेल सांधेदुखी आणि शरीरातील नसांना आराम मिळावे म्हणून त्याची मॉलिश करतात किंवा ते तेल चोळतात. या वनस्पतीच्या बिया मेंदूसाठी अत्यंत लाभकारी असतात. मेंदूची दुर्बलता दूर करण्यासाठी याच्या बिया वापरतात. आदिवासी या वनस्पतीचं तेल पूर्वीपासून तयार करत आलेले आहेत. आजही अनेक आदिवासी भागात या वनस्पतीचं तेल हे आपल्याला उपलब्ध असते. या वनस्पतीला फळेही ऑगस्ट महिन्यात येतात. याची फळे सुरुवातीला निळसर असतात, पक्व झाल्यावर ती लाल रंगाची होतात. मित्रांनो, या वनस्पतीला तुमच्या भागामध्ये कोणत्या नावाने ओळखतात ते कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.